कोल्हापुरी घाटी मसाला आम्ही बनवत आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेट्स आम्ही बनवलेत. हे पाव किलोचं आहे, ह्याची प्राइस 180 आहे. आणि हा अर्धा किलोचा आहे, हा 360 रुपये आहे अर्धा किलोचे. आणि जर 1 किलो तुम्हाला पाहिजे असेल तर 700 रुपये किलो तुम्हाला दिला जाईल.
जे आपले ज्योती वाडेकर ताई आहेत, हे आपल्या नवी मुंबईमधून जिथं नेरूळ आहे तिथं स्थानिक आहेत आणि तिकडनं हे मसाले आपल्या घरगुती चांगल्या पद्धतीने आणि उत्तम क्वालिटीच्या, हा, आणि किंमत पण अशी फारशी नाही मंडळी, तर खूप छान मसाला आहे. आम्ही आमच्या घरामध्ये पण ट्राय केलेला आहे. काय वर्षा?
आणलेला आहे, होय, मागवलेला आहे. मी एकदा ताईंकडून ट्राय केला, खूप छान मस्त मसाला आहे, चव पण खूप छान आहे. तुम्ही पण मागवा.
तर मंडळी नक्की ताई नेरूळवरनं आपल्या भांडूपमध्ये आलेले आहेत. सोबत आपल्या इथे दादा सुद्धा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव आनंद वाडेकर आहे.
ताई, तुमचं नाव?
माझं नाव ज्योती वाडेकर आहे. आम्ही नेरूळमध्ये राहतो आणि हे कोल्हापुरी घाटी मसाला आम्ही बनवत आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेट्स आम्ही बनवलेत. हे पाव किलोचं आहे, ह्याची प्राइस 180 आहे. आणि हा अर्धा किलोचा आहे, हा 360 रुपये आहे अर्धा किलोचे. आणि जर 1 किलो तुम्हाला पाहिजे असेल तर 700 रुपये किलो तुम्हाला दिला जाईल. आणि हा मसाला एकदम फ्रेश आम्ही बनवतो. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि माझा नंबर आहे 9004065878, या नंबरवर कॉल करू शकता. आणि कुरिअर चार्ज पण लागेल, कारण पोचवायचं पण हे आहे. तर जर लांब असेल तर आम्ही कुरिअर चार्ज घेऊ आणि तुम्हाला मसाला आम्ही पुरवू.
आणि म्हणजे या मसाल्याचं जर बेसिक तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला 1-2 किलो हा तुम्हाला त्वरित, म्हणजे तुम्ही ऑर्डर दिली, तुम्हाला हा बनवून 24 तासाच्या आत तुम्हाला ही ऑर्डर पोहोचवली जाईल. अधिक जर तुमचा मसाला कोणाचा असेल 5-10 किलो, तर तुम्हाला काही कालावधी आम्हाला द्यावी लागेल. त्याच्यानंतर हा मसाला तुम्हाला उपलब्ध करून फ्रेश मसाला तुम्हाला हा पुरवण्यात येईल. तर मंडळी, नवी मुंबईकरांनो आणि आपल्या कोल्हापूरच्या सर्व बांधव आणि भगिनीनो, कुठं जायची गरज नाही. आपल्या ज्योती वाडेकर ताई आपल्याकडे आलेल्या आहेत आणि त्या मस्त उत्तम मसाला बनवतात. आणि जर तुमच्या सर्वांचं जर सहकार्य असेल
अजून नवीन काय व्हरायटीज असेल तर ताई तुमच्या सेवेसाठी घेऊन येईल.
नक्की नक्की नक्की. तर मंडळी, आपल्या सर्वांना हात जोडून माझी सुद्धा विनंती आहे, माझ्या बायको सुद्धा काय वर्षा, आणि खरंच हा मसाला आम्ही खाल्लेला आहे, खोटं बोलायची गरज नाही, बिंदास 100% मी सांगतोय.
होय. खाल्लेला आहे, खाल्लेला विचार सुद्धा, पहिला विचार सुद्धा नक्की खाल्लेला आहे.
बिंदास बिंदास. आणि ताई एवढ्या लांबनं आलेल्या आहेत, तर नक्की ताईंना सहकार्य करा, ही मी तुमच्या सर्वांना विनंती करतो.
आणि तुम्हाला माहित आहे, आम्हाला जे आवडलं ते आम्ही तुमच्या समोर आणतोच आणतो.
नक्की नक्की नक्की. तर मंडळी, एकदा नक्कीच या मसाल्यांना ट्राय करा.